बापाच्या नादी लागल्यावरती होणाऱ्या कळा मात्र सोसाव्याच लागतात. मी गोष्ट करतोय मित्रांनो पाकिस्तानची. पाकिस्तानाने दहशतवाद्यांना समोर करून आपल्या भारतामध्ये दहशतवादी हल्ला तर घडवून आणला, पण आता याचं प्रत्युत्तर देण्यासाठी ज्यावेळेस आपलं सैन्य मैदानात उतरतं, आपल्या सैन्याच्या हालचाली चालू होत्या, हे सगळं बघून त्यांची मात्र फाटली. त्यांच्या सैन्याची धमक बघा, 2 दिवसाच्या आतमध्ये जवळपास 2000पेक्षा जास्त राजीनामे त्यांच्या टेबलवरती जाऊन पडतायत. त्यांचे सुट्ट्यावरनं वापस येत नाहीत. काय त्यांची आर्मी. मला असं वाटतं जर स्वतःच्या मागं दम नसेल तर मला असं वाटतं की ह्या असल्या गोष्टी करायच्याच कशाला. आता जात आहेत इकडं तिकडे ह्या मित्रराष्ट्रापाशी मदत मागण्यासाठी. तुम्ही कधीही आमच्या पायथालीच राहणार, तुम्ही आमच्या पायतानाची धूलच आहेत आणि इथून भविष्यातही राहणार. हिंदुस्थानाच्या नादी नाही लागायचं, भारताच्या नादी नाही लागायचं. इथला प्रत्येक माणूस हा आपल्या जर चढेला पेटला तर काय करेल हे सांगता येत नाही. बरं, आता आपलं सैन्य पण गपचीप नाही बसणार, यांना प्रत्युत्तर देण्यासाठी सक्षम आहे. आणि मला असं वाटतं की काही दिवसामध्ये योग्य ती कारवाई करलच, ते सगळ्यांना ऐकण्यात येईलच. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.